नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. ले रही है, गरम कर दिया है मैंने. तर चहा केलाय. न्यूज ना कधी चालणार नाही, मी स्टॉप केलेला आहे. न्यूज बघत आहे, बघू शकता तुम्ही, कारण सकाळी सकाळी ना हे बघा, तर गुड न्यूज आहे हा.
तो डॉक्टर बता रहे हैं कि इंतजार भारत ने करवाया जरूर है, भारत के लोगों ने इंतजार कर जरूर किया है, लेकिन उस इंतजार के बाद कैसे बदला लिया है भारत ने.
तर चला, तुम्हाला सांगते, आज एक रिक्वेस्ट आहे माझे. फौजी पत्नी नात्यानं बोलत नाही मी ना, आपले नॉर्मल त्या नात्यानं बोलत आहे. आपल्याला फौजी आहेत ना, ते हात जोडून रिक्वेस्ट करायला लागले. तर आता व्हिडिओ बघितला मी सोशल मीडियावर आणि काही फौजी पत्नीचे पण व्हिडिओ आहेत. त्यांनी आता हात जोडून सर्वांनी रिक्वेस्ट केलेली आहे, त्यामुळे मी बोलत आहे. फिर थोडा फॅन बंद कर दे, मेरा चाय ठंडा हो जाएगा. तर का नाही, तर चला आता.
स्टॉप कर रही हूँ मैं. बारिश का मौसम है.
बारिश नाही, मला माहीतच नाही हे झालेलं, पण रात्री न्यूज बघत होते आणि परत ना सकाळी मग ये हो गया ना.
क्या हो गया अम्मा? क्या शुरू लड़ाई?
लढाई. तर अं, मला माहीतच नाही की लढाई सुरू झाली आणि हे जाते. तुम्हाला माहीत आहे, रात्रंदिवस ड्युटी आहे. मी काय त्यांच्याबद्दल जास्त बोलू शकत नाही आणि अं, येतेत कधी, त्यांना जेवायला पण टाइम भेटेना, पण विचारत नाही मी. आम्ही राहतो म्हणून राहतो त्यांच्या सोबतला, म्हणजे सोबतीला, पण आम्ही फौजच्या बाबतीत काही विचारत नसतो त्याला, म्हणजे त्यांना बिलकुल विचारत नाही आम्ही त्यांना की काय चाललंय, काय अ, निर्णय आहे, काय विचार केलेत, काय चा- होणार आहे आणि असं काही नाही. कारण का विचारल्यानंतर मला पण भीती होऊन जाते, माझ्या पण डोक्यात फिरतं आणि सांगितल्यावर त्यांना पण हे वाटतं. त्यासाठी आम्ही विचारतच नाही, ते सांगत पण नाहीत, <clears throat> त्यासाठी आम्ही विचारत पण नाही. तर रात्री हमला झाला ना, चांगली गोष्ट आहे. तर आता उरीमध्ये त्यांनी अं, म्हणजे हे ठेवलेलं आहे ना, सिंदूर, सिंदूरमध्ये हे चालू आहे युद्ध. त्याच्यामध्ये का नाही अं, एका आपल्या नॉर्मल आपल्यासारख्या व्यक्तीवर हे केलंय, घरावर अटॅक. त्याच्यामध्ये म्हातारी अशी रक्तानं पूर्ण भरलेली आहे. फोटो आले तर व्हॉट्सअप ग्रुपवर आमच्या आणि इतकी भयानक ती पण घटना आहे. तर चांगली गोष्ट आहे. नऊ जागी, आठ जागी म्हणतात की आपली रिफाय रिफाईल हे केलेले आहे, अटॅक केलेला आहे. चांगली गोष्ट आहे त्यांना अशीच, कारण पाकिस्तान लय म्हणजे लय भिकारी आहे, तो खातो आपला. आणि माझं म्हणण्याचं तात्पर्य हे, बा व्हिडिओ कुणीही बनवू नका. आता सांगते तुम्हाला, आपलं खातं, आपलं पेतं आणि ते काय आहे त्याच्या स्वतःकडे काही नाही. आणि बघा, सगळीच आपली वयस्कर सगळीच बाहेर येऊन उभा राहिलेली आहेत. आणि रोज बघत होती, रात्री पण मी बघत होते त्यांचा कॉन्फिडन्स की बूट उचलायचा असेल फौजीचा, आम्ही युद्धात जाणार. बूट उचलायचा असेल, उचला हे करत फौजी लोकांचं बूट उचलायचं असेल तरी आम्ही उचलू, पण आम्ही युद्धात जाणार, आम्ही पण लढणार. एवढं म्हणजे त्यांना आपल्या भारताला वैताग आलाय बघून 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 बघून. हा आता जे जे पूर्ण म्हणजे चालण्याचे आ- ऐपत नाही तसले सुद्धा राग अंगात यायला लागला त्यांच्या सगळं. म्हणजे वाटतंय की पाकिस्तानला सबक द्यायलाच पाहिजे. तर काल दिलेलेच आहे, तुम्ही आपण सर्व पाय पाहतच आहे. चांगली गोष्ट आहे, अटॅक झालेला आहे, केलेला चांगला आहे, पण त्यांनी पहलगाममध्ये आता केला त्याच्यामध्ये का नाही. <clears throat> आता जे मुलांचे बाप समोर घेऊन जे आ- बाय पत्नीच्या पुढे पतीला मारलं आणि बापा लेक आईच्या पुढे मुलाला मारलं आणि तीन महिन्याचं बाळ घेऊन जे आई वरडत होती, नका म्हणून वरडत होती, लय वरडत होती वाटतं. मी पण अं, ऐकलं न्यूजमध्ये, जे जे पती वगैरे असं समोर मारलं त्यांनी सांगितलं की एक लेडीज थी, टॉप पहनी थी पिंक वाला, छोटा बच्चा था तीन महीने की, वो अ, बच्चा था तीन महीने का, वो चिल्ला रही थी तो उसको गोली से मार दिया, वो उधर ही तड़प तड़प के मर गई. बघितलं का? आपल्या माणसांना त्यांनी विचार केला नाही, तीन महिन्याच्या बाळाच्या आईला सुद्धा मारलं आणि कुठं आपल्या हद्दीत येऊन मारलं. ही सगळी जानकारी कुठून जाते? आपल्यापासून, आपल्या ह्याच्यातूनच, भारतातून चाललेली आहे ना. कुठून का असताना आपल्यात येऊन आतंकवादी जानकारी घेत होते. त्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय, परत परत व्हायरल होत आहेत ना क्लिपा, त्या न्यूजमध्ये दाखवते की आतंकवादी हात असं करून असं करून सगळीकडून जानकारी घेऊन परत तो अटॅक झाला. त्याच्या आधी कितीतरी अटॅक करतो. पाकिस्तान सुधरत नाही. बोलतो एक गिडगिड, म्हणजे हात जोडून आपला आपल्याला बोलतो एक आणि तो करतो दुसरंच करतो ना. पाकिस्तान कधीही सुधारणार नाही. न्यूजमध्ये पण म्हणते ते, सगळेच म्हणते. आणि प्राईम मिनिस्टरांनी जे निर्णय घेतले एकदम योग्य आणि चांगले केले. आता रडून रडून जे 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 एक्सपायर झालेले आहेत, जे आता नेव्हीचा आपले अफसर आणि परत ना एअरफोर्सचे झाले, त्यांचे पत्नी लाईव्हवर होते. ते म्हणतात की खूप दिवसापासून आम्ही पण हे करत होतो, आजपर्यंत झोपलो नाही, ती खूप थोडं बरं वाटलं, अजून होणार, आता थांबणार नाही. तर हे चालूच आहे, आता थांबणार नाही. कारण पाकिस्तानला खूप वेळा आपण त्यांना हे दिलं की अं, नाही राहून दे, जाऊ दे, जाऊ दे म्हणून. पाकिस्तान ती सुधारणारच नाही. ती पाकिस्तान भिकारी तू सुधारणारच नाही. तो एकदम असा आहे तसाच राहणार. दुसरंच आपल्याच खातंय, आपलंच पेतय, त्याचं स्वतःच काही नाही, तरी पण तो तसा बघतोय. तर माझं म्हणण्याचं तात्पर्य आहे, फौजी लोक आपल्याला हात जोडून विनंती करायला लागलेत की आता आता लढाई चालू आहे, तर आमचे व्हिडिओ नका बनवू.
आमचे व्हिडिओ नका बनवू, आमच्या आमचे व्हिडिओ तुम्ही बनवले की खूप सारे ते पाकिस्तानला त्याच्यातून माहिती जाते. आपण काय करतो, व्हिडिओ बनवतो, जसं आता युद्ध चालू आहे, ती लोक आपल्या ड्रेसवर असणार, काही हत्यारं असणार, चालू जाणार येणार, ते त्यांचे प्लीज व्हिडिओ नका बनवू. ते हात जोडून रिक्वेस्ट ती फौजीच लोक करायला लागलेत, कारण आमचे व्हिडिओ नका बनवू. तर माझी हेच म्हणण्याचे तात्पर्य असणार आहे की आपण व्हिडिओ आपण व्हिडिओ बनवलं की टाकलं व्हायरल होण्यासाठी आपण व्हिडिओ टाकतो, पण त्यात काय होतंय, पाकिस्तानला त्याच्यामध्ये जो आतंकवादी आहे खूप आपल्यातच खूप सारे आहेत असं आता हुडकून काढायला लागलेत ना आपल्या इकडंच. <clears throat> पैशासाठी, थोड्याशा पैशासाठीच आतंकवादीला आतंकवादीला मदत करणारे आहेत. तेच आपल्या व्हिडिओच्या क्लिपमधून बघूनच तेच जानकारी पुढं जातात व माहिती देतात. त्याच्यासाठी आपण हे चुकी करायचं नाही. चालू आहे तर चालू चांगलीच आहे, चा चालू राहू द्या. ती ते आपल्यासाठी आप ते फौजी लोक तिथं आहे बाउंड्रीवर, त्यांचा पाण्यासारखा रक्त वाहतोय, जीवाचा तो कधी ती कधीच विचार करत नसतेत. परिवाराचा सोडूनच द्या, आईबापाचा, बायको मुलांचा, स्वतःचा विचार न करता सर्वांचा विचार करून ते तिथं लढतात. त्यासाठी त्यांची आपण मागं हिंमत तर बनवू शकतो ना. त्यांची जानकारी न देण्याचं कारण हेच आहे, त्यांना माहिती जाते आपल्या व्हिडिओमधून, कोण आपल्यातच बसलेले आहेत, आपण तर आपल्याला माहित नाही कोण आहे काय आहे, पण हिथून माहिती जाणारी पुढं, कारण हिथं आहे तिथं आहे. व्हिडिओमधनं खूप काय सोशल मीडियावर माहीत होतं. पहिलं काय करायचे लोक की कुठं काय झालं ना तर मदत करायचे, पळायचे, मदत करण्यासाठी पळायचे. हाय नाही नाही पाणी आणा, नाहीतर चला चला गाडीत घेऊन जावा, लागलेलं आहे खूप, कुठं गाडी पडली, कुठं झाड वगैरे पडलं, कुठं काय झालं, तर माणसं ना वाचवण्याचं बघायचं. आजकाल काय चाललंय, आजकाल माणसं ना तर थोडी ती मरत असले, मला वाचवा म्हणत असले तरी व्हिडिओ छोटे मोठे म्हातारे तरणे जवान बुडे सगळे उठ उठलेत आणि नुसतं व्हिडिओ काढून ती मरत असतं, तडपत असतं. कोणीही असू, लहान असू मोठं असू वयस्कर असू, जर खाली तडपडत पण असं पाणी पण मागत, पाणी पण देत नाहीत. आजकाल नुसतं जीव जात असला तरी व्हिडिओ बनवायचं चालू आहे. हाय ना. ह्यो मोबाईल आल्यापासून खूप दुनिया बदललेली आहे, तर पहिल्यासारखं दयामाया राहिलेली नाही. तो मोबाईल उचलायचा आणि काढायचा. कारण मी महाराष्ट्रात एक घटना बघितली कालच बसून, दोन तरुण पंचवीस बावीस तेवीस वयाचे वयाचे असतील, सुट्टीला गेलेत, विहिरीत पडलेत, आई बापच फक्त रडायला लागलेत आणि पोलीस त्यांना असं पकडायला लागलेत आणि विहिरीतनं काढून जे रेस्क्यू टीम असते ना, म्हणजे काढणारे, ते टीम त्यांना काढायला लागली.
इतकी माणसं आहेत, पण सगळ्यापाशी लहान एवढीशी एवढीशी महाराष्ट्रातल्या आपली आहे घटना, सगळीच बघा अशी व्हिडिओ बनवायला लागलेत. मला नुसतं त्या मुलांचं बघून रात्रभर मी झोपली नाही. त्यांच्या आईबाप कशी ओरडत होती, किती तरुण मुलं, किती मोठी लग्नाला आलेली मुलं, आणि नुसतं मोबाईल, दुसरं कुणी नाही, आईबापच तेवढे, परिवार तेवढंच रडत होतं, बाकीचे मोठे लहान सगळे व्हिडिओ बनवत होते. बघितलं, असं पहिलं नव्हतं, पहिले समजवायचे थांबा काय झालंय बघूया कसं झालं हे असं म्हणायचे. तर माझं म्हणण्याचं तात्पर्य हेच आहे, सोशल मीडियावर आपण व्हिडिओ टाकण्यासाठी का नाही, आपण थोड्या थोड्याशा क्लिपा बनवून टाकतो, पण त्या क्लिपातून खूप काही घटना होऊ शकते आणि खूप काही ना त्यांच्यापर्यंत माहिती जाते. त्यासाठी स्वतः फौजी लोकच आपल्याला हात जोडून रिक्वेस्ट करायला लागलेत करायला लागलेत तुम्ही व्हिडिओ बघा. आणि फौजीच्या घरातले सुद्धा व्हिडिओ बनवायला लागलेत की तुम्ही व्हिडिओ नका बनवू, ते आमचे व्हिडिओ नका बनवू बनायला लागलेत फौजी लोक. त्यासाठी व्हिडिओ प्लीज नका बनवू कुणी पण. हां, आपल्याकडचे तर तिकडं आहेत, इकडचे आहेत ना, आता युद्धभर जाणार करणार, ते कसल्या काय हत्यार असणार, चालूच असणार ना त्यांचे, ते आपण ना टाकल्यावरच चांगलं आहे ना, ते चालू आहे. आपण व्हिडिओ टाकून आपण दोन पैशासाठी पैशासाठी असं केलं माणुसकी राहणार नाही. ठीक आहे, तर चालू आहे युद्ध, आपण बघू, कारण आपण नुसतं बघू शकतो घरातून, आपण काय करू शकतो का बोलून, पण काही नाही करू शकणार. त्यासाठी फौजी लोक आता त्यांच्या किती डोक्यावर ताण असेल, अन्न पाणी खात असेल का, काय करत असेल, ह्याचा आपल्याला विचार आहे का? हं? त्यामुळे ना आपल्यासाठी ती करत आहेत ना ती लोक, पण आपण तेवढं तर करू शकतो. सोशल मीडिया, हे इंस्टाग्राम, यूट्यूब आल्यापासून सगळी बरबादी झालेली आहे. खूप म्हणजे खूप व्हिडिओ व्हिडिओ त्यातून माहिती चालू आहे. आणि आपलं कुणी पै पैशासाठी ना खूप काही माणसं विकले गेल्यासारखंच आहेत, पैशासाठी इकडची माहिती देत आहेत थोड्या थोड्या पैशासाठी. बाबा आज दुसऱ्यावर वेळ तुम्ही घालता ना पैशासाठी, पण हीच वेळ एक दिवस तेच आतंकवादी तुम्हाला पण उडवतील, हे पण लक्षात ठेवा. आतंकवादी सगळे कुणाचेच नसतात, कुणाचेच नसतात आतंकवादी. तर चला, चांगली गोष्ट आहे. रात्री आपली रफाईल आठ नऊ जागी अटॅक केलेलं म्हणून दाखवायला लागले, तर आम्ही बघणार, आज बघणार. मला तर काय नाही, कारण बरं वाटतंय, कारण खूप आजपर्यंत ती मुलं आहेत ना छोटे छोटे रडून मेरे पापा को ऐसे मारा वैसे मारा, जी घटना आहे अशी घटना तर खूप झाली, ती सगळी घटना ना डोक्यात म्हणजे फिरायला लागले. ती खुशी, थोडीशी खुशी आलेली आहे माझ्या मनात, सच खरं सांगते मी, खुशी वाटते की हां चला चांगलं गोष्ट आहे. ती मुलं आजपर्यंत झोपले असतील का, त्यांच्या समोरच त्यांच्या बापाला मारले, एवढीशी मुलं, ती बंदूक खेळण्याच्या बंदूकनं त्यांनी बघितले आणि त्या मुलांनी रिअलमध्ये एवढ्या वयात बघितले त्या मुलांनी, ते काय करत असतील एवढी मुलं. हां, त्याचं त्यांना सबक देणं खूप गरजेचं आहे त्या पाकिस्तानला. तर चांगली गोष्ट आहे, तर चालू द्या. आणि आपले फौजी लोकांना आपण सपोर्ट करू, आपण त्यांचे व्हिडिओ न बनवू, एवढीच रिक्वेस्ट आहे. चला ठीक आहे, धन्यवाद.